नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अपक्ष उमेदवारांच्या प्रचारासाठी जगताप साहेबांनी परवा दिवशी बैठक घेतली होती आणि त्या बैठकीत जगताप साहेबांनी आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. पण आमची जगताप साहेबांना विनंती आहे की आमच्या नेत्यांनी सांगली जिल्ह्यातली खासदारकीची जागा मागितली नाही राष्ट्रवादी पक्षाने. असं असताना जे काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आहेत, प्रदेशाचे नेते आहेत, राज्याचे नेते आहेत, ते नेते सर्व काँग्रेसची जागा ज्या वेळेला शिवसेनेला सोडणार होते त्यावेळी काय हातात टाळ घेऊन का टाळ वाजवत होते काय? त्यामुळं जगताप साहेबांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आरोप आहेत. आता झालंय काय, जगताप साहेबांनी एकदा या तालुक्यात अपक्ष आमदार मधुर कांबळेला निवडून आणलं. एकदा भाजपच्या तिकीटवरती भाजपचं काय झिरो असताना जगताप साहेबांनी खाडेला निवडून आणलं. एकदा स्वतःही आपण त्या भाजप पक्षातनं निवडून आले, परंतु भाजपच्या त्यांच्या अंतर्गत मतभेदामुळं त्यांनी भाजपचा परवाच पदाचा राजीनामा दिला, सदस्यपदाचा, आणि त्याचा स्वतंत्र अपक्ष आहे. त्यामुळं थोडंसं जगताप साहेबांचे मन चलबिचल झालेलं आहे आणि त्यामुळं ते ज्यांनी ह्या काँग्रेस पक्षाची जागा मिळू शकेल नाही त्यांच्यावर आरोप न करता आमचे नेते जयंतराव पाटील साहेबांच्यावरती जे आरोप केलेले आहेत ते चुकीचे आरोप आहेत. आमची जगताप साहेबांना विनंती आहे, तुम्ही या तालुक्याचे नेते आहे, माजी आमदार आहे, आपण आमच्या नेत्यावरती असले आरोप यापुढे करू नका. ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी ती जागा मिळू शकले नाही खासदारकीची सांगली जिल्ह्यातली, त्यांच्यावरती तो दोष आहे, त्यांचा तो प्रश्न आहे, त्यांच्यावरती आपण या पुढच्या काळात आरोप करावे. आमच्या नेत्यावरती अशा प्रकारचे गंभीर आरोप करण्याचे उद्योग यापुढे जगताप साहेबांनी बंद करावे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.